नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला म्हणलं आज माझं थोडंसं सकाळचं रुटीन दाखवावं. तर सकाळचं बघा वातावरण किती छान आहे आणि थंडी पण भरपूर आणि धुके पण भरपूर पडलेले आहेत. जितके धुके तितके ना पिकांना नाशकारक आहे आणि त्याच्यावरती अळी पडते. आणि इथं सकाळ सकाळी ना आपलं श्री गुरु दत्तात्रयाचं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचं एकशे आठ वेळाचं जप नामस्मरण मी लावत असते. त्या निमित्ताने ना आपल्या कानावर पण पडतात आणि बाळावरती पण काही परिणाम होईल. आणि विशेष म्हणजे देव जे माझे आता मोठे बाळ आहेत का, जसं की सई आणि परी, आई आणि हे ह्यांच्या पण कानावर पडतं आणि पोरींना सर सवयच लागली सकाळ सकाळी आई असू लेट लावलीस हे तसं चालू पोरांचं चालू असते. जे उशीर उठत होते ते पण थोडंसं लवकर उठून सकाळ सकाळी त्यांचं काय तर काय चालू असते. तर आधी ना किचन ओटा वगैरे स्वच्छ पुसून घेते आणि जे रात्रीचे भांडे वगैरे आहेत का ते सगळं लावून घेते. मग तिथूनच माझं जे काय आहे ते मग मी सगळं करून घेते. जसं की बघा मला चहा तर पिऊ वाटत नाही, एक प्रकारची चांगलीच गोष्ट झाली, चहा माझा सुटला. तर आधी माझ्यासाठी ना एक कप दूध वगैरे गरम करून घेते. मग तिथून सईला वगैरे ना चहा वगैरे ठेवते. आणि सकाळ सकाळ थोडीशी मला नॉर्मल का माहिती भूक लागते, त्यामुळे एक दोन बिस्किट घेतेच घेते. तर बदाम भिजवायला मी विसरलेच, तर ह्याच्या पुढे ना नक्की भिजवत जाईन हे पण. तर सकाळचं असं माझं ना थोडं थोडं रुटीन चालू असते. तर काल बघा एक कमेंट आली होती, एक आपले ताई आहेत, तर त्यांचं नाव काय मी सांगणार नाही. ते बोलले की अश्विनी सारखे सारखे मुलगा मुलगी पाहिजे अशा सगळ्याच कमेंट तुला यायला लागले, त्यामुळे घरातील दोन मुली जे हुशार गोंडस आहेत त्यांचे अजिबात महत्त्व कमी होत नाही का, असं तुम्हाला वाटत नाही का? मुली आजकाल कर्तृत्व गाजवतात हे माहीत नाही का? मी त्यावर इतकी शंभर टक्के आहे ना, आजकाल मुली कशा कमी आहेत, सगळ्यात पुढे आहेत. जसं की बघा मला आता माझ्याच घरातलं एक तुम्हाला मी उदाहरण सांगते. जसं मी आता बघते, आता जसे माझे दोन वर्षे ब्लॉग चालू झाले आहेत का तेव्हापासून तुम्ही बघताय की सई परी कुठल्याच गोष्टीत कमी नाही येतं. जे काय बघतील का पटकन ते करतेलच करतेल असं त्यांचं आहे. तर कुठल्याच कामात मला तर आजपर्यंत झालो नाही की आई आम्हाला हे येत नाही, येत नसेल तर ते शिकून घेतात. अभ्यासात तर त्यांना ट्युशन नाही किंवा मी कधी अभ्यास घेत नाही किंवा मी का पालक सभेत पण जात नाही. जेव्हा केव्हा त्यांच्या वर्ग शिक्षकांची गाठभेट होते ना तेव्हा ते आम्हाला बघूनच लगे बोलतात की तुमच्या मुलींची काही कंप्लेंट नाही. तेव्हा इतकं गर्व होतं ना, खूप गर्व होतो. पण काही नाही इलाजाच्या गोष्टी असतात. मग मी दहा वर्ष थांबले असते का, मी ह्याच गोष्टीवरती ठाम होते. पण कुठंतरी माझ्या मनाला नाही एक असं वाटायला लागलं, मी माझ्याच मुलींसाठी ना हे निर्णय घेतलेला आहे. बऱ्याच जणांना असं वाटतंय की तू तुझ्यासाठी निर्णय घेतलेला आहे, तसं काही नाही. हे एक तुम्ही विसरू नका. जेव्हा पहिलं बाळ येतं का नाही घरात इतकं आनंद, जेव्हा पहिली प्रेग्नन्सी असते ना, बाबा आपल्याला पहिली प्रेग्नन्सी आली, आपण ह्या बाळामुळं आई झालोय आणि आई होणार आहे, आई ह्या गोष्टीची आतुरतेने हाक मारणाऱ्या एका लहान मुलाची आपण वाट बघत असतो. असं तुम्ही असं कसं विचार केलाय, मी असं कधी विसरू शकेन? सईपरीमुळं तर मला आई पण आलेलं आहे. ज्यांना आई पण नाही ते किती तरसतात हे मला माहिती आहे. माझ्यासमोर बरेच असे बायका आहेत, त्यामुळे तुम्ही असं कसलंच गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. आणि आम्ही तिसऱ्या मुलांचं जरी चान्स आता रागाल तर येऊच नका, आम्ही तिसरा मुलांचा चान्स घेतलाय ना, तो घेतलाय तो आमची एक जबाबदारी आहे. आम्ही कष्ट करून कसं तरी तरी वाढवू ना, काहीतरी विचार करूनच आम्ही हा निर्णय घेतलेला असेल की नाही. तसं जर मी बघायला गेलं तर बरेच ताई बोलतात की अश्विनी अजिबात अशा कमेंटकडे तू लक्ष देऊ नको. देत तर नाही, पण कालच्यापासून उगीच एक मनात रखरख रख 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 चालू असतं ना, त्यामुळं म्हटलं सुशिक्षित असून पण तुम्ही अडाणी आहेत असं तसं बरेच जण अजून एक म्हटलेले आहेत. पर ठीक आहे, आम्ही सुशिक्षित अडाणी जरी असलो तरी आमच्या मुलींना आम्ही कधीच कमी करणार नाही किंवा हो बाबा आता मला मी पुढचा निर्णय घेतले म्हणून माझ्या मुलींवरती कुठली गोष्ट मी त्यांना काय खाय प्यायला कमी करणार आहे का, त्यांची शाळा बंद करणार आहे का? अरे बापरे, माझ्या तर एवढे स्वप्न आहेत की जे मी माझ्या आयुष्यात मी जे मला व्हायचं होतं, जे माझं ध्येय होतं ते माझं ध्येय अर्धवट राहिलेलं आहे किंवा ज्या गोष्टी मला मिळाल्या नाहीत त्या त्या परिस्थितीनुसार आमच्या आईवडिलांच्या घरात म्हणा किंवा इथं आल्यानंतर काही गोष्टी मी ट्राय केल्यानंतर पण काही गोष्टी झालेल्या नाहीत, ते सगळं स्वप्न मी माझ्या सई परीच्याच ह्याच्यामध्ये बघत असते. असं तुम्ही काहीच विचार करू नका. ज्याचा त्याचा निर्णय असतो, ज्याच्या त्याच्या घरात कितीतरी ठरवून कितीतरी विचार करून हा निर्णय घेतलेला असतो. त्यामुळं असं तुम्ही काहीच असं विचार करू नका असं मला तरी वाटतंय. त्याच वेळेस जर मला असं वाटलं असतं ना, चला मला आता मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे, किंवा माझी सासू असं क्रूर इतर सासूसारखी ना जाच करणारे, जसं की आता मी इतर जणांच्या घरात बरंच बघत असते, इतकं टॉर्चर करतात ना सुनाला की अश्वी म्हणजे आम्हाला असं हेच पाहिजे तेच पाहिजे, तुझ्यातच कमी आहे म्हणून असं होते तसं होते. तसं आमच्या घरात तुम्हाला कधी अनुभवायला मिळणार पण नाही आणि तसं बघायला गेलं तर तुम्हाला आमच्या घरातल्या लोकांचा असं स्वभाव पण नाही आहे. त्यामुळं तर इथं बघा आता ज्या मला ना ताईंनी ना तांदळाची भाजी दिली होती का, म्हटलं आता चला पोरींच्या डब्याला पण होईल, पर्सनली मला पण खाता येईल. तसं बघायला गेलं तर ना खूप सोपी रेसिपी आहे. तेल जिरं टाकायचं असेल तर टाका, मिरची ऑप्शनल आहे, पण मिरची न टाकता नुसतं लसणाची जरी भरपूर अशी ना फोडणी जर दिली, नुसतं परतून वरती एक दोन चार मिनटं जर तुम्ही ना त्याच्यावरती ताट जरी झाकून वाफ काढली का खूप छान तांदळाची भाजी लागते आणि खूप हेल्दी आहे. आणखीन एक सांगते, ज्या बायकांना डिलिव्हरी झालेले असतात ना त्यांनी जर दररोज जर तांदळाची भाजी आणि ज्वारीची भाकरी जरी खाल्ली ना त्यांना दूध फुटतं म्हणे. तेव्हा मला माझी आई सांगायची. त्यामुळं ना तांदळाची भाजी खूप म्हणजे खूप म्हणजे असं उपयोगी आहे खाण्यासाठी, आपल्या शरीरासाठी. लागलंच मोड आलेली मटकी पण म्हटलं भिजवली होती मी काल, छान मोड पण आलेले आहे. शक्यतो थंडीच्या दिवसात लवकर मोड येत नाहीत, पण आपल्या मटकीला मोड आलेले आहेत. कांदा थोडंसं मी स्किपच केला आहे. तर तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, टमॅटो, कांदा आणि रोजचा मसाला आणि मीठ, इतकं साध्या सिंपल पद्धतीनं मी मटकीची भाजी बनवली आहे सुकी. आणि थोडंसं कच्चपणा निघून जावं ह्यासाठी एकसारखं परतून थोडंसं पाणी म्हणजे एक अर्ध कप तर मी शिडकावा ह्याच्यासाठी मारणार आहे. थोडंसं वापरून जरी निघालं, शाळेत जेव्हा मुली जातात ना, काही काही जर ना आधी तेलामध्ये परतून मग मटकीची फोडणी टाकतात, तसंही चालतं. पण ती मटकी थोडीशी काय होते माहिती आहे का, जेव्हा आपण डब्याला वगैरे नेतो किंवा दुपारच्या जेवणाच्या वेळेस थोडीशी ती मटकी कडक बनली जाते, त्यामुळे ती मटकी थोडंसं चावायला हार्ड जाते. मग अशा पद्धतीने मी करते. अशा पद्धतीने थोडंसं केलं का मुली पण अगदी आवडीनं खातात आणि डब्याला नेलं का पोरी एकमेकांना शेअर करतात ना, तुझ्या आईची भाजी माझ्या आईची भाजी. त्यावेळेस मला पोरी जेव्हा घरी सांगतात ना खूप छान वाटते. एका बाजूला ना जे कोळसा चुलीवरती असतो त्या कोळशावरती निवांत आपलं दूध तापतं. जे गॅसवरती तापायला म्हणजे थोडंसं साय पातळतं, पण का माहिती जेव्हा कोळशावरती तापवते अगदी जाड अशी ना साय पण येते. आणि ग्रेव्ही बनवले, जसं की मटकी शिजवतानाच अगदी चांगलं व्यवस्थित बघूनच कांदा, एक अख्खा कांदा आणि टोमॅटो आणि छान वापरून पण निघतं आणि मिक्सरला बारीक करून घेते. त्याच वेळेस थोडंसं लसणाच्या पाकळ्या, आलं आणि खोबरं टाकून घ्यायचं. मस्त अशी ग्रेव्ही तयार होते आणि खायलाही खूप छान लागते मटकीची आमटी. सकाळ सकाळी ना कपडे धुवायला घेतले होते, तेवढ्यातच ना आमच्या गावच्या जे नर्स आहेत आपलं सरकार दवाखान्यातलं, त्या आल्या त्यांच्या मिस्टरांना घेऊन. आणि नेमकं मी ना बेडशीट धुवायला घेतलेलं होतं. थोडंसं कसं तरी वाटत होतं, असं वाटते ना एवढं सकाळ सकाळी आपल्या घरी कोण येतंय, पण त्या आल्या तर त्याही व्हिडिओ बघूनच आल्या. मला म्हणाले की अश्विन त्या मी तुमच्याकडे दोन महिन्यापूर्वी आले होते तेव्हा नंबर टाकायला येतात ना दरवाजावरती, तेव्हा तुम्ही काहीच बोलला नाहीत, असं आमचं बोलणं चालू होतं. त्यांना म्हटलं आमचं तेवढं एवढं कन्फर्म झालं नव्हतं, त्यामुळे तुम्हाला काय मी एवढं बोललेलं नाही आहे. पण त्या म्हणत होत्या एवढं काय असतंय, मी का कोणाला सांगितले असते का. आणि ह्या दिवसामध्ये ना टीटीचं एक इंजेक्शन असतं साडेतीन महिन्यामध्ये, ते तुम्ही घेतलं का, कारण ते गरजेचं असतं. खरं सांगू का, मी टीटीचं इंजेक्शन इथं आलेगाव सगळ्यांना माहिती होईल, कारण की मी तिथं जर सरकार दुपारची ना जेवण वगैरे सगळी झाली तर दोन वाजले, तर ह्यांनाच यायला आणि जेवायला खूप उशीर झाला. तर काल अशा त्यांना छान असं ना शिरा आणून दिलेला मस्त, आणि सगळे आवडीने पण खाल्ले, सईपरी पण अगदी आवडीने खाल्ले. आणि आज म्हटलं त्यांचे ना जे काय डब्बा आहे दिलेला, असं देण्यापेक्षा म्हटलं त्या डब्यात आपण पण काय तर गोडाचं घालून देऊया, त्यांचं पण थोडंसं दुःख विसरल्यासारखं होईल. आणि खूप दिवस झालं ना, आता दोन चार दिवस झालं त्यांना भेटून, आणि काल माझ्या घरी आल्या होत्या, त्याला का भेटणं म्हणायचं का, म्हटलं त्या निमित्तानं परत मी त्यांच्या घरी पण जाऊन येईन आणि त्यांना खीर पण देऊन येईन. तर परी परला पण खूप खीर आवडते, मला पण एक पौष्टिक खाणं होईल, जसं की आपलं हे खपली गव्हाचे खीर हे बघा. तर सडायचं काय जास्तीचं काय अवघड नाही, फक्त एक दोन ते तीन मिनिट बघा असं पाण्यामध्ये भिजवून लगातार एक दोन तीन पाण्याने ना हे स्वच्छ गहू धुवायचं, म्हणजे त्याच्यावरचं जे काय नाकाड वगैरे असतं, जसं की बघा आता हे ही काडी जे असतं ते सगळं निघून जातं, आणि थोडंसं जे काय लालसरपणा आहे गव्हावरचा तो पण निघून जातो. तर हे बघा असं लाल पिवळं पाणी निघतं आणि अगदी सडायला पण सोपं आहे मिक्सरमध्ये. दरवेळेस मी तुम्हाला दाखवतेच दाखवते. तर त्यांनी माझा लाड पुरवलं, मी पण त्यांचं पुरवणं अगदी म्हणजे हक्काचं आहे. तर म्हटलं चला, तर दोन तीन तास तरी खीर ही छान भिजायला पाहिजे. जसं की सडलेली जी खीर असते ना, दोन तीन तास जर सडून भिजत ठेवली तर खूप छान असं पटकन शिजली जाते. त्यामुळे पटकन ना फक्त किती मिक्सरचे एक दोन तीन तर खटके असं मी असे करते.
लगातार नाही फिरवायचं, थोडंसं गॅप ठेवायचं, तर त्याच्यावरचं पूर्ण ना साल निघून जातं. हे बघा, जसं की वरचे साल ना एका बाजूला बाजूला व्हायला लागले, पूर्ण त्याच्यावरचं जे काही साल वगैरे आहे ते सगळं ना निघून जातं सडल्यावरती. आणि ह्याला परत मी दोन तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तर सगळं ना जे काय आता आपलं गहू आहे का सेम अशाच पद्धतीने सडणार आहे, जास्तीचं काय नाही. जर वजनी जर बघितलं तर अर्धा किलोची खीर होईल असं मला वाटतंय बघा. तर हे बघा अशा पद्धतीने ना सडून, तर हे सगळं वरचं जे हे आहे ना साल निघायला पाहिजे ना, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार. आणि निव्वळ जे आपलं गहू असते का ते गहूच मग मी भिजत ठेवते, चांगलं निम्म्याला निम्म पाणी घालून भिजत ठेवते. आणि परत ना चार पाच वाजता करणार आहे मी आपलं खीर करायला घेणार आहे, तेव्हा तुम्हाला मी दाखवतेच रेसिपी. दोन ते तीन तास ना आपलं खपली गव्हाचं जे सडलेलं गहू होतं ते चांगलं भिजत घातलं, आणखीन एकदा दोन पाण्याने धुवून घेतलं आणि बघू शकता अगदी मऊसूत असं ना थोडंसं का होईना भिजली जाते. आणि कुकरमध्ये पाणी उकळून घेतले आणि अंदाजे घ्यायचं पाणी, आणि पाणी उकळून त्याच्यामध्ये आपलं दररोजचं एक छोटा चमचा असतो ना नाश्त्याचा, त्या एक चमचा त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि एक विसरले, जेव्हा कुकरमध्ये पाणी घातलंय ना त्यावेळेस कुकरच्या बुडाशी थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे ना एक एखादी जरी एक्स्ट्रा जरी शिट्टी झाली का आपल्या कुकरला अजिबात खीर चिटकत नाही किंवा करपत नाही. हे एक ट्रिक आहे माझी. आणि उकळल्याशिवाय बिलकुल गहू घालायचं नाही, बिन उकळता जर गडबड करून जर खीर शिजायला घातली, तुम्ही दहा वीस जरी शिट्ट्या केल्या, कितीही जरी काही केलं तर ते खीर शिजत नाही. अक्षरशः मिक्सरमध्ये काढून जरी घेतलं तरी पण ती आहे अशीच राहते. त्यामुळं ना कधीही पाणी उकळून द्यायची तर खूप नाही. तर दुपारचे साडेचार वाजले होते, खीर शिजून घेतली, एक आठ नऊ शिट्ट्या काढून घेतल्या मध्यम आपलं आचेवरती. आणि हे बघा छान असं गरगटून घ्यायचं. गरगटायच्याच अगोदर खीर आपली अगदी मऊसूत अशी शिजलेली गेली होती. एकसारखं एकसारखं खीर अगदी ना छान घोटून घेतले. आणि खिरीला ना निम्म्याला निम्मा जर गूळ घातला तरच अगदी गोड असं होतं. तर म्हटलं चला सगळं गूळ घालून घ्यावं, मगच गॅसवर चढवणार आहे त्याला. आणि थोडंसं ना सुंठ पावडर, सुंठ पावडर मी एकदमच करून ठेवत असते, तर दोन पुड्यामध्ये असं ठेवले चाळलेलं वगैरे. आणि सुंठ पावडर तर विलायची आवडत असेल ना विलायची पण खाल्लं तर पण चालतंय. साईपरी आले यायला लागले होते की आई आम्ही यायच्या अगोदर तर बनवून ठेवायचं की नाही, थोडंसं वाफ जायला आणि गार व्हायला उशीरच होतंय. आणि कसं ना फोडणीचं जे आपलं भांडं जे घेतलंय जेव्हापासून मी घेतलंय त्याच्या तेव्हापासून थोडंसं मला खरंच खूप फायदा झालाय. जसं की बघा चुलीवरती गरगटा शिजलेलं असतं, परत आपलं मूग किंवा हुलगं असते, डाळ शिजलेलं असते, चाललंय. असे काय घरी येणार आहे का मग सोबत येते का?
अशा काकीला पण देऊ गरम गरम. तर म्हणलं आम्ही जेवायच्या अगोदर अशा त्याला पण नेऊन देते, म्हणजे त्यांच्या जेवणाच्या टायमिंगला. आणि तुपामध्ये ना छान आपलं काजू बदाम जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं तळून घेणार आहे. आणि ओलं ओलं नारळाचं किस, तर ते पण ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी नॉर्मल परतून मग खिरीत आपण जसं ना तडका देतो सेम त्याच पद्धतीचं देणार आहे. जास्त पण पुढे जायला नको, खोबऱ्याची टेस्ट कमी होते. आणि बघा अशा पद्धतीनं छान करून आपली खीर एक पाच दहा मिनिटं छान आहे ना शिजून देणार, खूप छान अशी लागते. बऱ्याच ताई आहेत ना तर ह्याची करतात बघा दुधाची, तर मी तर नाही दुधात शिजवलं कधी, पण दुधात पण टेस्ट लागतात बोलतात, पण आम्हाला आता अशीच सवय झाली त्यामुळं. आणि तुम्हाला कुकर असं दिसत असेल तर कधीही कुकरमध्ये जेव्हा आपण खीर शिजत घालतो ना त्यावेळेस एक दोन शिट्ट्या, पाणी थोडंसं जास्त कमी जर झालं तर थोडंसं बाहेर येतच येतं. छान ना बारीक गॅसवरती आणखीन उकळत घालणार आहे. आणि हे बघा मस्त जेव्हा आपण गूळ मिक्स करतो की नाही, अगदी दाणेदार अशी आपली खीर तयार होते आणि खायला पण अगदी पौष्टिक आहे. आणि आता थंडी पण आहे, थंडीमध्ये गरम गरम खीर खूप छान लागते. जर खीर जर केलं तर संध्याकाळचा आम्हाला स्वयंपाक खूप कमी लागतो. लय झालं आईना ह्यांना एक एक भाकरी केलं तर होऊन जातं आणि भात वगैरे आहे सकाळचं, त्यामुळे स्वयंपाक इतका काही झंझट नाही. खीर छान उकळली का मग अशा त्याच्या घरी पण त्यांना पण गरम गरम खीर देते. तर आपल्या नेहमीचे ताई आहेत वरगट म्हणून असं त्यांचं आडनाव आहे. आता जस्ट त्यांची कमेंट वाचले मी, त्या स्वतः निवडणुकीत थांबलेत, स्वतः त्यांची उमेदवारी आहे, त्यातनं पण त्या ब्लॉग बघतात, त्यातनंही कमेंट करतात. इतकं भारी वाटलं ना त्या ताईला, खरंच खूप मनापासून धन्यवाद. तसं बघायला गेलं तर सगळेच ताई छान छान कमेंट केले, पण मला त्यांचं ना थोडंसं नवलच वाटलं, अगदी काळजीनं मस्त व्हिडिओ बघितला. तर चला खीर चांगली शिजवून देते आणि नेऊन पण द्यायची आहे. आणि इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि आता रिकाम्या वेळेत मी काय करत असते, जे काही स्वामींचं आपलं नाव हे आहे ना नामस्मरण लिहित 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 करत असते, अर्धा एक तास त्यात घालवते, त्यामुळे वेळ कसं जातो कळत नाही. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.